चालू झाला आहे जोरदार पाऊस आज दुपारपासूनच.
Good morning friends, welcome to new vlog.
बघा, ह्यांना आंघोळ घातल्यानंतर यांनी पूर्ण घरभरात पसारा केलाय. फोनवरती फोनवरती बोलणं चालू आहे, ते सांगूच आपण. ॲज युजल आपण निघालोय पूजाच्या बॅक थेरपीसाठी. तुला आवडलं बेटा दहीहंडी बघायला काल?
एक्सरसाइज आहे आज.
अरे हो, मग ते घरी पण अजून स्टँड वरती केलाच नाहीये.
आता मी काढते.
काय रे बेटा? हा, मेट्रो गेली, मेट्रो गेली. अरे वा, आपणच नाही फ्रेंड्स तर सगळे बघतात <laughs> नाही का पडेल खाली. जास्त पुढे नको जावा रोडवरती. नाही लावलं स्टँड बरोबर नाही लावलं, पडणार आहे.
शिट, मी वॉलेट नाही आणले.
काय काम होतं त्याच्यामध्ये?
ठीक आहे, चल जाऊ दे. त्याचे पण पैसे तुझ्यातच टाकले सुट्टे काल.
अच्छा, माझ्याच वॉलेटमधून घेऊन परत सुट्टे उरलेले माझ्याच वॉलेटमध्ये टाकले. कशा कशाला असतो
उतर.
ते आल्यावर तिकडेच बसते जाऊ ना, फिक्स जागा असल्यासारखी.
फोटो काढू, फोटो काढू.
तेव्हा फोटोसाठी पोच द्यायला हवं.
चावी तुझ्याकडे आहे
ए कसली?
गाडीची?
हां हां हां
नाही, मी जाते, तू नको.
Bye bye, all the best. Pooja, exercise लक्षात नसेल ना तर आवाज रेकॉर्ड करून ठेव, म्हणजे तुला लक्षात राहील काय सांगितलेले. <laughs>
रेकॉर्ड करता नाही येणार, अलाउड नाहीये.
नाही आवाज आवाज ते
आवाज काय बोलायचंच नाही त्याच्यात.
नाही, ते नोट करून घ्यायला एक्सरसाइज सांगितली तर.
ते काय लहान आहे ते ती उघडीच.
बाबल्या कुठे?
ठीक आहे पार्टी.
काय करते तू?
अभ्यास
चल मी जा जाते आता.
पे करा पहिला, पे करा.
नाही बघायचं मला. शी.
पाऊस चालू झाला पूजा.
खूप जास्त आहे.
नाही आता कमी आहे. एक्सरसाइज आहे ना लक्षात?
नाही काय करू शकत.
हा
किती आहे?
चार.
कधी करायच्यात घरी की
हा
दोन टाइम करायचे दिवसात ना, उद्याच परत दुसरे दाखवणार, ते मिळून परत आजचे करायचे.
टाटा बघू. अरे सर.
गाडी काढ चल. इकडे चल. इकडे गाडी काढ चल. जाताना खारी बटर घेऊया. खारी बटर संपले.
ओके निघालो फ्रेंड्स आपण डॉक्टरांकडून. आता जाता आता दहीहंडी बघू आणि बघू काय घ्यायचं का.
दहीहंडी तर मला दिसतच नाही कुठे.
बघू दिसेल आतमध्ये थोडं तरी दिसेल. पुढून येऊया आपण परत.
कोकणनगरची जी गार्डन मध्ये जी प्रॅक्टिस करत असतात माहितीये, जी कोकण नगरची दहीहंडी बोलतो, ही बाई, ही बघ दिसते, ही बघ, ही बाई, हा ही समोर.
हम्म समोर.
आणि हे जे मैदान आहे ना, हे बघ, हे वाला मैदान, इथे इथे लोक प्रॅक्टिस करतात.
हा
हे वाला I थिंक फोडली नाहीये.
कुठं कुठं आपण जस्ट इथं तलावच्या इथं आलो फ्रेंड्स बघायला की इथे काय इथे काय चालू आहे, कोणतं पथक आलंय काय. हा बेटा.
थकलेले पण असाल, परंतु हा मुंबईचा गोविंदा कधी थकत नाही.
हा हा
वरच्या थराने हात वरती करायचे आहेत, एवढं लक्षात असू द्या. हात दोन्ही वरती करायचं, उभं राहायचं. शाबास. एक दोन तीन चार पाच सहा.
सुंदर असे अखिल शंकरवाडी गोविंदा पथकचं हार्दिक अभिनंदन सादर लागल्याबद्दल.
हा हा
आणि एवढा वरती जाऊन, थरावरती जाऊन हा म्हणजे सॅल्यूट केलं ना, सो हॅट्स ऑफ यार, बनताय यार.
हा
थोडस एक फ्लोअर वर गेल्यावरती आपल्या हाईटला हे
इथे नवीन आलेल्या मंडळांना सांगू इच्छितो, नवीन नाव नोंदणी बंद झालेली आहे, तर कोणी स्टेज जवळ येऊ नका.
भीती वाटते हो.
नवीन नाव नोंदणी घेणार नाही आहे. ऑलरेडी तीस मंडळ अजून बाकी आहे आमच्या हातात, कृपया सहकार्य करा.
जसं की दहीहंडी फुटणार आहे फ्रेंड्स दहा वाजेपर्यंत आणि म्हणजे साडेसातच्या आसपास आता होतात आहे, तर इतक्या वेळ तर आपण थांबू शकणार नाही. तर अजून बघू, अजून थोड्याफार आपण दहीहंडी एक्सप्लोअर करू, बघू आपले.
जरा सावंत दादा, तुम्ही जरा आवाज करू नका आणि त्या मुलींना आपण प्रोत्साहन द्यायचं आहे. वरतीच बघायचं आहे तुम्ही. सुंदर असं सावकाश, सुंदर असं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Very good. सुंदर अभिनंदन गोविंदा पथकाचं. आणि
एक काम करूया फ्रेंड्स, आपण हे जे सीट आहे पूजाला चढायला बसायला याने प्रॉब्लेम होतो, पाय ह्याच्या वरून टाकावा लागतो. तसं पण आता सध्या हे काही कामाचं नाही, तर आपण ह्याला काढू आणि सीटच्या आतमध्ये ठेवून देऊ. पूजा गेली आहे समोर खारी टोस्ट बटर आणायला. आता होते बसायला.
हा मग एवढा पाय एवढा वरतून टाकावा लागतो ना.
पाच थर लागलेले आहेत. जोरात टाळ्या. अखिल संजय गांधीनगर गोविंदा पथक यांनी सहा थरांचा मनोरा लावलेला आहे आणि या जागेवर आजच्या दिवशी सहा थर लावणारा पहिला गोविंदा पथक आहे. जशी आपली महागाई वाढते तशी तशी इथे थर पण वाढणार आहेत. यांनी लावलेले आहे.
घरी पोहोचलोय फ्रेंड्स आपण आणि पूजा बसले बुगोडीला हे चपाती भरवत. बटे बघा, पाय बघा, ऍक्टिंग ऍक्टिंग.
हा पडलं पडलं तेव्हा पडलं.
हा बाहेर आला पाय, बाहेर आला. <laughs> हा बघितलं बेटा, सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे. तर येस फ्रेंड्स, आपण डिक्लेअर करतोय ती गोष्ट जी ॲक्च्युली झाली आहे गोकुळाष्टमीलाच, म्हणजे कालच. आणि काल एकदम खुशीचा माहोल होता सगळीकडे घरामध्ये आपल्या. मी चपाती नाही खाते बेटा. हा घ्या फ्रेंड्स, हे घ्या चपाती खाऊन टाका फ्रेंड्स.
हां, आणि स्वतः दाखवते आणि स्वतःच खाते. फ्रेंड्स, आता तुम्हाला माहिती आहे मी पुण्याला जात होतो तर तिथे सुप्रिया ताई होती, right? She was pregnant and I am very much happy to declare and share it with you that आता पूजा झाली आहे, मी झालोय मामा आणि बुग्गू झाली आहे दीदी, ताई झाली ताई.
मामी, मामा, दीदी, ताई.
काल गोकुळाष्टमीला सकाळीच सुप्रिया ताईचं प्रॉपर डिलिव्हरी झाली आहे बेबीची आणि सकाळी सकाळी न्यूज आली तेव्हा बस एवढंच की ना आत्ता हे असं काही डेट फिक्स नव्हती गेलेली की अशा अशा दिवशी होईल करून, त्यामुळे अचानक नाही का म्हणजे पूजाचं पण ऑलरेडी आपण दवाखान्यामध्ये नाव टाकून ठेवलंय ते स
दवाखान्यामध्ये नाव म्हणजे थेरपी अर्धवट नाही सोडायचे, कारण का त्याने मला खूप जास्त फरक पडलाय.
सोडा शकत हां.
तर मला ते असं वाटतं की अर्धवट सोडू नये, पूर्ण कम्प्लीट करून जावं ह्यासाठी.
हम्म. डॉक्टरांनी जसं पूजाचं ते दाखवलंय पाठीचे बोन्स थोडेसे ओपन एंड झालेले.
हा, because ते खूप खूप जास्त प्रमाणामध्ये होतं आणि त्याचा जास्त त्रास मलाच झाला असता त्या गोष्टीचा. कारण का मी फक्त त्याला सांगत होती दुखतंय दुखतंय असं वाटलं ते माझं अं, काम करून किंवा ह्या सगळ्या गोष्टीमुळे दुखत असेल, पण एवढ्या डेंजरस पद्धतीवरती जायला असं नव्हतं वाटलेलं. मग ते आता जास्त आहे म्हणून मग म्हटलं प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावी आणि हे करावं.
हम्म.
हर्षला ना काठी घेऊन मारायलाच पाहिजे प्रत्येक वेळी. तू काठी घेऊन या माझ्याकडे.
हम्म. त्या एका रिझनमुळे फ्रेंड्स आपण पुण्याला नाही आहोत, नाही तर
त्या दिवशी दया मावशीकडे सामान पाठवलं ना, त्याच्याच एक दिवस अगोदर समजलं होतं, म्हणून मी सगळं बॅग वगैरे सगळं सामान वगैरे.
हा बॅग वगैरे रेडी केली होती बेबीला हे करायला. आता बेबी बेबी बोलतो मी, बट तो माझा भांजा यार, कमॉन.
हा,
सगळ्यात पहिला तर आपण कॉंग्रॅच्युलेट केलं त्या दिवशी सुप्रिया ताईला फोन करून की कॉंग्रॅच्युलेशन्स मामींला पण, छोको गुड्डीला, सोनीला, सगळ्यांना.
उद्या
नाही, आपण जेंडर नंतरला लास्टला रिव्हील करू. जेंडर लास्टला रिव्हील,
एवढं सस्पेन्स नको ठेवूस. हा,
जेंडर लास्टला ना, लास्टला म्हणजे आता व्लॉगच्या एंडिंगला त्याला किती वेळ जाणार आहे. सुप्रिया ताई पण ठीक आहे, आता आपण थोड्या वेळात तिला फोन करूच. बेबी, सुप्रिया ताई both are fine, they are under medical surveillance आणि आहेत सगळे फॅमिली मेंबर्स पण आहेत तिथे. And we were the most one who are expected over there, but due to health reasons आपण तिथे नाही होत. बट लवकरात लवकर आपण तिथे पोहोचू. कधीपर्यंत पूजा?
Saturday Sunday
Because सॅटर्डेला इथं लास्ट. आणि ह्याचमुळे आपण पूजाला सांगितलेला विचार त्या थेरपीमध्ये गेल्यावरती की गॅप गेलेला चालेल का, किंवा पुण्याला जाऊन कंटिन्यू केलेलं चालेल का दुसरीकडे, किंवा इथून रिटर्न आल्यावरती ते मग कंटिन्यू केलेलं चालेल का, या सगळ्या गोष्टी विचारायला सांगितलं. आणि तेव्हा आपल्याला कमेंट्स आलेला की मध्येच नको सोडू, एवढं पण काय इम्पॉर्टंट आहे. तर हीच आहे ती इम्पॉर्टंट गोष्ट ज्यामुळे आपल्याला गॅप घ्यायचा होता. बट डॉक्टरांकडून तसं हरे झेंडा म्हणजे हरा झेंडा नाही भेटला, कारण की ते आता आता चालू केलंय तर थोडंफार रिलीफ भेटेल, बट ते कोर्स पूर्ण करायचा. आता एक्सरसाइज वगैरे पण चालू केलं, मेडिके म्हणजे मेडिकेशन्स पण अपग्रेड वगैरे होऊ शकतात. तर राहिलेले दिवस कंप्लीट करून मग ते काय एक्सरसाइज देतील ते घेऊन मग आपण नंतरला मग बाकीचं कंप्लीट करू. बट हे दहा दिवसाचा, दहा की आठ दिवसाचा करणार आहे, तो पूर्णच करायचा आहे.
दहा.
मग त्याच्यानंतरचं पुढचं ते कन्सल्टेशन करणार आहे ते आलं.
बस सॅटर्डेला लास्ट डे आहे ना, दहा दिवस.
हां हां
त्याच दिवशी संध्याकाळी डॉक्टरना कन्सल्ट करायचं.
हां
मग ते पुढचे ते औषध, हे दहा दिवसाचा कोर्स दिला ना, मग पुढचे ते कंटिन्युअसली औषधं देतील ना पुढे.
अच्छा, मग त्याचं पुढचं पुढचं मग आपण तर आरामात येणार आहे.
हा, मग एकाच महिन्याने नंतर बोलवणार ते.
अच्छा, मग ठीक आहे. सुप्रिया ताईच्या आसपास सगळे आहेत, तर म्हणजे भाऊजी पण आहेत, सुप्रिया ताई आहे, सोनी, गुड्डी, सगळे सगळे तिथं तिथंच हॉस्पिटलमध्ये. अधूनमधून म्हणजे आपलं सारखं कम्युनिकेशन होत राहतं व्हिडिओ कॉल थ्रू, because बुग्गूला सारखं, बुग्गू तुला काय बघायचं असतं फोनवर बेबी? त्याला बघायचं आहे, मला पण बघायचं आहे, बट ते कसं फोनवरती बघून बघून नाही का, म्हणजे असं वाटतंय कधी आपण तिथं जातोय आणि मी घेतोय हातात. ओके, तर hope so that times come soon आणि सॅटर्डे लवकर लवकर यावा, इथे कम्प्लीट होऊन जावं सगळं काय. इथे यांची एक्सरसाइज लवकर लवकर कम्प्लीट व्हावी है ना.
सहा, आजचा सहावा दिवस होता, अजून चार दिवस.
अजून चार दिवस. आता असं आहे की सुप्रियाताई अजून आहे हॉस्पिटलमध्ये, तिला डिस्चार्ज भेटायला पण वेळ आहे. करूच आपण तिला थोड्या वेळात वेळ. इथे एकदा जेवण करून झालं तर मग गुड्डीला फोन करू. रिअली व्हेरी मच हॅपी हा फ्रेंड्स. सुप्रियाताई म्हणजे आता एकदम मस्त झालं, म्हणजे एकदम बेस्ट झालं. दोन मिनिटं शांत बसायचं, तुला जेवून घ्यायचंय. बुगो हे गपचूप खाऊन घ्या आता, ठीक आहे. आग्रा जेवताना, तयारी करताना आणि आंघोळ करून झाल्यावर कपडे घालताना अजिबात उठून धावपळ करायची नाही. सगळं झाल्याच्या नंतरच मग मस्ती करायची, धावपळ करायची. पाठी पाठी पळत बसायला बेटा बरोबर नाही वाटत ना, मग तशीच आपल्याला सवय लागते. इथे बघ, आता ताई झाली ना तू, आता ताई झाली ना तू, हा इथे बघ बेटा, हे घ्या. आता ताई झाली ना बेटा तू, ताई झाली ना आता, <laughs> ताई झाली ना, आपल्याकडे बेबी आलाय ना आता. हा मग तो अशा केल्यानंतर बेबी कोणा, बेबी पण बोलणार, बेबी पण बोलणार की मी पण ताई सारखंच करतो, चालणार आहे तसं. बेबी पण खुश होणार, बेबी बोलणार ताई पण तसं करते, मी पण तसं खाणार गपचूप बसून. तर फ्रेंड्स थोड्या वेळात आपण बघू. अं, पूजाला सांगितलं गुड्डीला फोन लावायला, ती गेली वाटतं टिफिन घेऊन, म्हणून गुड्डी फोन नाही उचलत आहे. पूजा बघ एकदा ट्राय करून गुड्डीला कॉल. परत तेच थोडंच बाकी आहे बघा फ्रेंड्स, आता एवढीशी चपाती बाकी आहे, मग नंतरला झालं है ना. Very good. थोडंसं ओरडलो तिला, ऐकलं त्याने, ताई झाली आता ती गपचूप बसली, पूर्ण जेवण संपेपर्यंत हलली नाही डुलली नाही, सगळं संपवलं. तिच्यासाठी क्लॅप करा.
Good girl Batu, good girl, very nice.
असंच करायचं बेटा. ओके, जेवल्यानंतर मग मस्ती करायची. हा
पहिला माझ्या बरोबर हात मिळवायचा टाकून बरोबर त्यांच्या बरोबर हात मिळवायला हात पुढे केला.
म्हणजे बच्चा. हा thank you. बक्षीस. हा प्लेट कोण ठेवणार? प्लेट कुठे ठेवायची?
हर्ष
बेसिनवर. बेसिनमध्ये टाकू नको, कट्ट्यावर ठेव. फुटेली प्लेट. ओके, कट्ट्यावर ठेव जा.
हर्ष
कट्ट्यावर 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 बेटा. ठीक आहे. तर गुड्डी आता जस्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचली आहे. चकोली ताई काय करते?
बेबीला बघायचंय ना? ए तू
जेवा जेवा व्यवस्थित आहे ना?
आवाजच येत नाहीये तुमचा.
म्यूट नाही दाबलं. आता येतो आवाज?
हा.
सुप्रिया ताई is there on the line. आते.
Baby कुठे आहे? बेबी कुठे आहे? बेबी बघायचं आहे तुला? जेवायचंय?
तुम्ही जेवलात का?
हा, मी जेवले, मी जेवले, मी जेवले. तू जेवली का?
तू जेवलीस का? तू जेवलीस का? <laughs> छान बोलली म्हणून तिला बेबी दाखव. ओ बेबी जेवतोय, बेबी जेवतोय.
अय्यो अरे बेबी, अरे बाप रे, अरे बाप रे बाला.
ओ कशी आहे रे?
खाऊ दे, खाऊ दे, खाऊन दे, हे खाऊन घेऊ दे गुड्डी, गुड्डी खाऊन घेऊ दे गुड्डी.
साईडला मामी, साईडला सोडा, साईडला.
बेबी बोलत बसले कधीपासून.
गुड्डीने बोलले ना फोन करायला.
हा फ्रेंड्स बघा, बोल बेबीशी बोल फोनवरती. तसंच चालू आहे सारखं. फोन घेते, लावते असं कानाला आणि बेबी. हम्म हम्म आता फक्त बोलणं आहे का? हा रेंज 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 पाहिजे.
कुठे गेली ती? कुठे गेली? खिचडी बनवली होती का तर आम्ही थेरपीला गेल्यानंतर दहीहंडीचा हंडा बघत आलो ना, म्हणून तेच साधं बनवलं.
हे झोपायचा टाइम आला की इथे वेगळीच मस्ती चालू होते, एक वेगळाच लेवल. तर मम्मानी एक टोपी शोधून काढली बुग्गूची आणि किती छान दिसते बेटा तुझ्यावरती टोपी. Very nice, very beautiful. हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. इथे रात्री झोपण्याच्या अगोदर सगळे कपडे काढून परत घडी घालून ठेवायची प्रथा जी आहे ती पूजा चालू ठेवते.
घालून पुन्हा हे करायची नाही प्रथा, पडदे चेंज करते.
काय बेटा? ओके, पडदे चेंज करते. हा काय आणलं बेटा तू शोधून दाखव. हा फ्रेंड्स बघा धागा भेटला आणि खूप महत्वाचा धागा आहे हा. त्यासोबतच फ्रेंड्स आपला बेबीचा जेंडर रिव्हील करायचं राहून गेलो होता, राईट, ते आहे लक्षात माझ्या पण. ओके, तर व्लॉग त्यासोबतच आपण कंप्लीट करू आजचा.
छान वाटतंय ना आता?
येस, पण आता काय ह्याचा पण चेंज करते.
मग
आज तुम्ही बघितलंच फ्रेंड्स, आज आपण नॉर्मली जसं चेकअप चालू आहे पूजाचा त्यासाठी गेलो. रिझन तुमच्यासोबत शेअर केलं की का आम्ही गॅप करायचा विचार करत होतो आणि काय आहे ती गुड न्यूज जी गोकुळाष्टमीच्या दिवशीच आपल्या घरी आली आहे. फ्रेंड्स, आता तुम्ही कमेंट कराल कॉंग्रॅच्युलेशन्स आणि काही गोष्टी पण सांगाल, तर त्यासाठी इन ॲडव्हान्स आम्हा सर्वांकडून, सुप्रियाताईकडून, पूर्ण फॅमिलीकडून thank you so much, okay, for the congratulation wishes you are going to comment in the comment section. वेळ येतो. अरे मी तर मला वाटतं मी मगाशी बोलून गेलो ते बेबी बेबी काय करतोय, माझा भाचा येतो, <laughs> तो बोलून गेलो. तरी कोडा आता तुम्ही समजून गेलाच असेल मी काय बोलतोय ते. हा बेटा इकडे आहे, आपण सॉन्ग ऑफ the day बोलूया, त्याच्यामधूनच तुम्ही समजून जावा फ्रेंड्स. जो है अलबेला मदनैनो वाला दीवाने बिजती वो किसना है. असे इथे डान्स पण चालू आहे, वो किसना है. I hope you all understood friends. My भांजा, लवकरच भेटू आपण त्याला जाऊन आणि त्याच्या मम्मीला देखील. Thank you so much for watching friends. Take care, bye bye, have a great day. परदेश नाही तर यांनी सगळं बेड बीड सगळं बेडशीट सगळं चेंज करायला काढलंय. कसं रात्रीचं एवढं सगळं उत्सुकता येते काय माहिती. ही आपली आपली टेक्निक, बिछाना लावायची, सॉरी काय बेड लावायची, काय काय. आणि एक दिसून येतं फ्रेंड्स, थेरपीमुळे किती प्रोग्रेस होत चाललाय. पूजाला व्यवस्थित आता थोडंसं फ्लेक्सिबल होता येते तिला पाठीपासून, थोडंफार तरी तिला बेंड वगैरे होणे सगळे कामं जमतात आता. हा पूजा?
हम्म पहिलं कुठे एवढं जमत होतं.